नमस्कार, शुभ सकाळ. Vithai Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सोळा जून सकाळची उजनीची परिस्थिती. आज सकाळी सहा वाजता उजनीच्या एकूण पाणी पातळी चारशे शहाऐंशी पॉईंट तीनशे सत्तर मीटर इतकी असून उजनीचा एकूण पाणीसाठा हा सदतीस पॉईंट त्रेचाळीस टी एम सी इतका झाला आहे. उजनी अजूनही प्लसमध्ये येण्यासाठी सव्वीस पॉईंट चोवीस टी एम सी पाणी उजनीमध्ये येण्याची गरज आहे. टक्केवारी पाहिली तर आज सकाळी सहा वाजता अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के इतकी आहे. उजनीमध्ये दौंडमधून येणारी आवक मंदावल्यामुळे काल दिवसभरामध्ये चोवीस तासात उजनी धरण साधारण एक टक्के पाणीसाठा वाढ झाली आहे. काल सकाळी सहा वाजता उजनीची टक्केवारी वजा एकोणपन्नास पॉईंट ऐंशी टक्के इतकी होती. तर उजनीमध्ये दौंडमधून येणारी आवक ही काल सकाळी सहा वाजता तीन हजार तीनशे सत्त्याण्णव क्युसेस इतकी होती. आज सकाळी ती कमी होऊन उजनीमध्ये दौंड येथून तीन हजार दोनशे अठ्ठेचाळीस क्युसेसनं आवक येत आहे. मात्र उजनी धरणावरती काल दिवसभरामध्ये कसलाही पावसाची नोंद झालेली नाही आहे. त्याचबरोबर उजनी परिसरामध्ये पळसदेव, भिगवण इथेही पाऊस विसावलेला आहे. घाटमाथा असेल, भीमाशंकर, खिरेश्वर ज्या ठिकाणी पाऊस झाल्यानंतर उजनीला फायदा होतो त्या परिसरामध्ये काल पावसानं विश्रांती घेतली आहे. त्यामुळे उजनी झपाट्याने प्लसमध्ये येण्यासाठी उजनी धरण क्षेत्रामध्ये जोरदार पावसाची गरज आहे. वरील धरणांवरती आणि घाटमाथ्यावरती भीमाशंकर, खिरेश्वर या परिसरामध्ये जोरदार पाऊस झाल्यानंतरच उजनीमध्ये विसर्ग मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहे आणि उजनी प्लसच्या दिशेने वाटचाल करणार आहे. मात्र पावसाने घाटमाथ्यावरती विश्रांती घेतली आहे आणि दौंडचा विसर्ग मंदावला आहे. त्यामुळे उजनीची पाणी पातळी अत्यंत संथ गतीने वाढते आहे. उजनीचे अपडेट पाहण्यासाठी Vithai News चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.